Hi, good morning all of you.
काय करतोयस?
इथे मला बसता येत नाही, माझं फ्रॅक्चर आहे म्हणून इथे माझे हसबंड दार पुसताय Because पूर्वजांना ह्याला बोलवावं लागतं, जेवणाला बोलवावं लागतं.
का बरं करता होळीच्या दिवशी असं स्वयंपाक झाल्यावर? कोणासाठी?
वर्षाचा पहिला सण असतो होळी म्हणून.
पूर्वज. हा.
आता पूर्ण पुजून घ्यावं लागतं, मग त्याच्यावर पाणी फिरवून घ्यायचं.
पूर्वज पूर्वज बोल ना, वरती गेले का?
पूर्वजांचं नाव घेऊन मग त्यांना इन्व्हाइट करायचं राहतं, जेवायला या म्हणून.
अच्छा.
हे खानदेशी कल्चरमधलं एक रीतिरिवाज आहे.
आता सणांना बोलवायला लागतं ना त्यांना.
आता ते काम करतायत. मी
हे खानदेशी कल्चरमध्ये असतंय ना, समजलं? शिकवून घे मम्मी काढून. कुंकू टाक, हळद हळद टाक सगळ्यांवर. हळद टाकली. आता एक एक दोन दोन तांदूळचे दाणे टाक, दोन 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 दोन.
अनुचं काम मी करतोय म्हणा.
हा, मग माझं फ्रॅक्चर आहे ना, मला बसता नाही येत म्हणून का. आणि बसल्यावर पण उठव म्हटलं का चिमटा घेतो आई. पाणी फिरवायचं कसं? प्रत्येकावर का वेगळं वेगळं?
अरे पूर्ण असं दाराला फिरवा ना यार, काय तुम्ही.
पूर्ण पूर्ण. हा हा, फिरवतोय ना. ते पण 7 वेळेस का?
नाही नाही,
बस.
असं पूर्ण दारात असं फिरवा.
बोल त्यांना जेवायला या आमच्या घरी. हे निघालंय, हे लावून दे ना हे. बस.
इथं आज आई होळीचं स्पेशल पुरणपोळी बनवत आहे
काय बनवते आई?
पुरणपोळी.
मस्तपैकी. सगळं आता नैवेद्याची पुरणपोळी बनत आहे.
पुरणपोळी.
सगळ्या 5 नैवेद्य निघत आहे. एक सोनीला, एक देवाला, एक होळीला, एक कावळ्याला आणि एक
होळी स्पेशल पुरणपोळी.
आता हे नैवेद्याचे आहे का?
गाईला, गोमाताला.
नैवेद्याची पोळ्या.
मग आपल्यासाठी.
हा, मग आपल्यासाठी पहिले नैवेद्य देवाचा, मग आपल्यासाठी. काय करते अनु?
काय करते अनु?
विचार तिला.
नैवेद्य काढते, नैवेद्य देवासाठी आईने बनवले सगळं.
आणि मम्मी?
मम्मी देवाचे नैवेद्य काढते.
पुरणपोळ्या करते मम्मी.
तेच पुरणपोळी. याच्यावर तूप टाकू का आई सगळ्यावर?
हा, चमचा घे दुसरा.
इथे हजबंड सगळ्या नैवेद्याला अगरबत्ती फिरवून त्यांच्यावर हळदी कुंकू वगैरे सगळं लावून त्यांना सगळ्यांना आपापल्या ठिकाणी म्हणजे जे जे नैवेद्य काढलं होतं देवापुढे, सोनीपुढे, कावळ्याला, गाईला ते दाखवून देईल.
कोणाकोणाची नाव घ्यायची आई? आजी, तुझ्या आजी बाबाचे, पप्पाचं पण नाव घे.
देवाला समोर ठेव. ते कावळ्याचं नैवेद्य आहे. ती डिश ठेव, ती ही इथली, ही इथली, हां ती ठेव. ते उचलून घे. हां, तिच्या समोर ठेव.
सोनीला दाखवताना तिचं पण नाव घे.
जा, तिथे ठेव बाहेर. घे त्यांचं नाव.
घेतलं ना सगळ्यांचं.
<laughs> घेतलं नावाने आई पाहिला.
असं असं काय बोलायचं नसतं विचार.
बोलायचं असतं, बोलायचं असतं की नाही आई?
हा, बोलायचं असं मनातल्या मनात बोललं तरी चालतं, काय नाही.
हां, हे
एक गाईचा आहे तो,
गाईचं आहे एक, काय
आणि हे.
एक होळीचा आहे ना, संध्याकाळी होळी टाकायला.
एक होळीचं संध्याकाळी. अनु काय करते का?
आई पुरणपोळी शिकवते मला.
एवढ्या जोरात नाही, हळूहळू प्रेमाने लागतात.
आई शिकवत आहे पुरणपोळी.
नीट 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 कर, नीट कर,
हळूहळू एकदम
नाही तर मार्क कट होतील तुझे.
प्रेमाने.
समजलं का?
हा,
ठाकूर आज पुरणपोळी बनणार आहे.
हळू एकदम हळूहळू. बस बस बस, टाक आता बस. छान आले, छान आली पोळी बघ तिची माझ्यापेक्षा.
ही तुलाच खाऊ घालणार आहे. हा
खाईल ना.
खाशील ना? एवढ्याशात होईल का?
सरक, चला आता बाजूला.
<laughs> आई पण किती पाणी पाणी झाले. आई, आई बघ किती पाणी पाणी झाले. बघ बघ,
गरमच होतं मला, काय करू.
बस बस.
आता इव्हिनिंगसाठी पूजेसाठी खाली होळीच्या पूजेसाठी जायचे म्हणून मी फटाफट रेडी होते. बाहेर आई आणि माझे हजबंड रेडी होत आहे. त्याच्यानंतरून मस्त खाली पूजा करून येऊ होळीची. खाली आम्ही आलो आहे, पूजा करतोय आता. पूजा करून नैवेद्य दाखवून नंतर होळीमध्ये ॲज युजल रिच्युअलप्रमाणे नारळ टाकून घ्यायचे.
अंधार येतोय रे, पण क्लिअर नाही येते.
म्हणजे आम्ही टाकतोच, होळीमध्ये टाकतातच नारळ. मग तांब्या घेऊन पाणी फिरवून घेतलं होळीच्या बाजूने आम्ही दोघांनी सोबतच.
तिथे हा टाक ना, तिथे तिथेच आहे बघ.
ती साखर फुटाण्याची माळ असते ना, ती पण होळीवर टाकावी लागते.
नारळ नीट असं मधोमध टाक, भाजलं पाहिजे नारळ.
मग ती टाकून घेतली. त्याच्यानंतरून मग पाणी फिरवायला तांब्या घेतलाय, तांब्याने पाणी फिरवून घेतलं पूर्ण होळीच्या आजूबाजूने. पण भरपूर हे लागत होते, वाफा लागत होत्या आगीच्या आजूबाजूने चालताना.
लांबून लांबून जा.
आता इथे आई येतील पूजा करायला. ॲक्च्युली आई व्हिडिओ शूट करत होते, त्याच्यामुळे आई काय व्हिडिओमध्ये आले नाही. आम्ही तिघच असल्यामुळे एकमेकांचे शूट करायला आम्हाला थोडंसं पेशन्स ठेवावं लागतं. आता आई पूजा करताय. मी इथे डोक्यावर पदर घेऊन घेतला, लेट करेल.
आपली पिशवी.
इथे आता आई होळीच्या बाजूने पाणी फिरवून घेते. त्यांना ना खडे टोचत आहे ॲक्च्युली जमिनीवरचे, त्यांना सवय नाही ना बिना चपलाचं, ते शुगरमुळे जास्त खडे टोचतात त्याच्यामुळे.
थोडी काय टोचते रे बापरे.
आणि फायनली होळीची पूजा होत आली आहे. पाय पडून घेतली म्हणून आम्ही आता इथे चाललो आहे महादेवाच्या मंदिरात.
बाई,
होळी होळी आहे तर महादेवाच्या मंदिरात जायलाच पाहिजे.
कुठे चाललोय?
आई पुढे गेल्यात, आता आम्ही दोघं चाललो मंदिरामध्ये.
आई मंदिरात सोडलं का?
हो, मंदिरामध्ये पूजा करायला चाललो होळीचं, त्याच्यामुळे मग आईने आणलं होतं ते होळीचं जे पण करावं लागतं आज. पंडित मिश्रांनी सांगितलेलं. आता आई इथे पूजेला बसतील. तांदूळ, गहू ते मिक्स जे होतं जवस बिवस ते अशोक सुंदरीच्या जागेवर ठेवून मग पाणी बिनी वाहून घेईल महादेवाच्या पिंडीवर. पाणी तांब्यात घेऊन. इथे माझ्या हसबंडनी तांब्यात पाणी काढून दिलं आईला. आणि तसं पण आज जास्त मंदिरात गर्दी नव्हती बघायला गेलं तर, पण मंदिराच्या बाहेर जी होळी होती ती पेटत होती, तिथे होती गर्दी मंदिराच्या बाहेरच्या होळीवर. हा छोटासा मुलगा बघा तिथे पाणी घेतोय महादेवाचं, डोक्याला लावतोय. आणि इथे आता आम्ही दोघं पाणी वाहून घेतोय महादेवावर. श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जाप करायलाच पाहिजे महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकताना. आणि आम्ही सध्या तर मी जातच नव्हती मंदिरामध्ये, फ्रॅक्चर असल्यामुळे. आज खूप दिवसानंतर आली महादेवाच्या मंदिरात.
पकड.
पाय पडून घेतले आम्ही मस्त आणि घरी येऊन व्हिडिओ एंड केला.
हा होता आमचा होळीचा सण. आईने पुरणपोळ्या बनवल्या होत्या. Thanks for watching. बोल आई.
Thanks for watching.
<laughs> Danger.